नाशिकला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्यावेळी मुख्यमंत्री होते दोन हजार सतरा साली, त्यावेळी अनेक गोष्टींचा आश्वासनाचा वर्षाव तुमच्या या नाशिक शहरावर झाला. पहिलं म्हणजे नाशिक शहर दत्तक घेतलेलं होतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला वाटतं हे शहर दत्तक घेतलेलं, बरोबर आहे ना? आता दत्तक घेतल्यानंतर निओ मेट्रो देतो म्हणून एक आश्वासन होतं, आली का मेट्रो इकडं? I T park देतो म्हणून आश्वासन होतं, झालं का I T park? सतरा साली आश्वासन आहे, आज सात वर्षाने आपण बोलतोय. स्मार्ट सिटी यशस्वी झाली का फेल झाली? उलट राजरोस नाशिकमध्ये आता खून व्हायला लागलेले. एम डी नावाचं जे ड्रग असतं त्याचे कारखाने इथं तयार झाले आणि इथल्या पोलिसांनी नाही, मुंबईच्या पोलिसांना कदाचित काही मदत नसेल त्यातनं होत म्हणून मुंबईतल्या पोलिसांनी येऊन इथले ड्रगचे कारखाने उद्ध्वस्त केले, पण नाशिकच्या पोलिसांना धाडस झालं नाही. महापालिकेत तर आता निवडणुका झाल्या नाही, त्यामुळे एक कलमी कारभार आहे आणि त्यामुळं महापालिकेचा आयुक्त हा या महापालिकेचा मालक झालेला आहे आणि त्याचा मालक नगर विकास खात्याचा मंत्री जो असतो तो त्याच्यात डायरेक्ट इन्स्ट्रक्शन देतो, तो म्हणतील तसे उद्योग आता नगरपालिकेत चालू आहे. नाशिक मुंबई रस्ता जावत नाही आता त्याच्यावर. नाशिक मुंबई रस्ता भिवंडीच्या अलीकडे एवढा खराब झालेला आहे की नाशिकला पोचायला काय काय वेळा सात सात तास लागतात.